कल्याणची उमेदवारी जाहीर का केली जात नाही असा प्रश्न विचारला जात होता मुख्यमंत्र्यांना. तर इकडे श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीला कल्याण भाजप कार्यकर्ते विरोध करत असतानाच श्रीकांत शिंदेच महायुतीचे उमेदवार असतील असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. एक प्रकारे श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा फडणवीसांनी केली. त्यामुळे आता कल्याणमधून श्रीकांत शिंदे विरुद्ध ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर अशी लढत पाहायला मिळणार आहे.
भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Rashtrawadi, RPI, Raspa, आमची जी एक बृहद युती आहे, ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
या बाबतीत फार अगोदरपासूनच महायुतीमध्ये चर्चा सुरू होत्या आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं जे काम त्या कल्याण मतदारसंघामध्ये आहे ते काम सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता मध्यंतरी जो आमदार गणपतराव गायकवाड यांच्या बाबतीतला जो प्रसंग घडला त्यामुळे काही अंशी नाराजी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये असणं होती त्याच्यामध्ये, परंतु माननीय फडणवीस साहेबांनी ती नाराजी देखील दूर केलेली आहे आणि आता महायुतीचा निर्णय उमेदवारीचा झाल्यानंतर पूर्ण युती महायुती ताकदीनं ती जागा जास्त मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आम्ही काम करू.